चार वर्षांपासून रखडलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराला अखेर मुहूर्त लाभलाय. मंगळवारी मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडेल. चार वर्षातील जवळपास दोनशे बावन्न पुरस्कार वितरित केली जाणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून या पुरस्कारांसाठी भव्य सोहळ्याचं आयोजन केलं जाईल. सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत हा पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. तर मंगळवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या पुरस्कारांचं वाटप केलं जाईल. गेल्या अनेक वर्षांपासून हे पुरस्कार वितरित करायचे राहून गेलेले होते आणि आता चार वर्षातील जवळपास दोनशे बावन्न पुरस्कार एकाच दिवशी दिले जाणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून हा पुरस्कार वितरण सोहळा भव्य स्वरूपात आयोजित केला जाईल अशी सुद्धा माहिती आहे. राजू सोनवणे आपल्या सोबत आहेत. राजू, कसं आयोजन असेल या पुरस्कार सोहळ्याचं?
ज्ञानदा, पाहतोय आपण सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत हा दरवर्षी पुरस्कार दिला जातो. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या संस्था असतील किंवा व्यक्ती असतील त्यांना हा पुरस्कार दिला जातो. मात्र मागील चार वर्षापासून जे आहे त्या पुरस्काराचं जे आहे ते वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे अधिवेशनादरम्यान जे आहे ते विरोधकांनी मोठ्या प्रमाणावरती आवाज उठवला होता. त्यामुळे मंगळवारी दुपारी बारा वाजता मोठा सोहळा पार पडणार आहे. एनसीपीएच्या ठिकाणी हा सोहळा पार पडेल.
हम्म
राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत आणि जवळपास दोनशे बावन्न संस्था आणि व्यक्तींना जे आहे तो हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठं पुरस्कार सोहळ्याचं जे आहे ते आयोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. जवळपास हजार ते बाराशे लोक उपस्थित राहतील आणि त्यांच्यासमोर हा सगळा पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडणार आहे.
हम्म
त्यामुळे एक प्रकारे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती एवढं मोठ्या प्रमाणात देताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हो
कारण आतापर्यंत जेवढं पुरस्कार सोहळा पार पडला एवढा भव्य दिव्य कधी करण्यात आलेला नव्हता. मात्र यावेळी मोठ्या प्रमाणावरती जे आहे तो हा कार्यक्रम घेतला जातोय. त्यामुळे साहजिकच आहे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर तोंडावरती जे आहे तो हा पुरस्कार सोहळा पार पडतोय.
हो हो हम्म हम्म धन्यवाद राजू या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.